नमस्कार मित्रांनो, मी विद्याधर जोशी. साधारण अडीच वर्षांपूर्वी माझ्या फुफ्फुसांचं प्रत्यारोपण किंवा ज्याला आपण लंग ट्रान्सप्लांट म्हणतो अशी शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. मी एक अभिनेता आहे आणि अभिनेत्याच्या आयुष्यामध्ये श्वास हा खूप महत्त्वाचा असतो. आज मी पुन्हा एकदा मोकळा श्वास घ्यायला लागलो आहे. अर्थात हे शक्य झालं ह्याचं कारण असं आहे की कुणीतरी अवयव दान केलं होतं म्हणून. मित्रांनो, अशीच चळवळ महाराष्ट्र राज्याचा सार्वजनिक आरोग्य विभाग घेऊन येत आहे. भारतीय अवयव दान दिनानिमित्त अंगदान जीवन संजीवनी या अभियानाद्वारे तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा जो पंधरावडा आहे, हा पंधरावडा अवयवदान पंधरवडा म्हणून साजरा केला जाणार आहे. ह्या उपक्रमाद्वारे राज्याच्या विविध भागामध्ये अवयवदानाचं महत्त्व पटवून देणाऱ्या अनेक योजना, अनेक कार्यक्रम राबवले जाणार आहेत. मला वाटतं ही एक सुवर्ण संधी आहे मृत्यूनंतरसुद्धा आपल्या अवयवाच्या रूपाने जिवंत राहण्याची. मी तुम्हाला अशी विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी ह्या उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा. अवयवदान ही काही फक्त एक वैद्यकीय क्रिया नाही आहे, तर ती एक माणुसकीची पण गोष्ट आहे. मित्रांनो, ही सुवर्ण संधी वाया घालू नका. अवयवदान करा. तुमच्या एकामुळे काही लोकांची आयुष्य सुकर व्हायला मदत होईल. तेव्हा कृपा करून ह्या अभियानामध्ये भरपूर प्रमाणात सहभागी व्हा. धन्यवाद.